बऱ्याचदा रक्तातल्या युरिक ॲसिडचं प्रमाण वाढलं की घाबरून अनेक जण आहारामधल्या डाळी, कडधान्य, दूध, दुधाचे पदार्थ आणि नॉन व्हेजिटेरियन पदार्थ म्हणजे सगळे मांसाहारी पदार्थ बंद करून टाकतात. खरंच याच्यात कितपत तथ्य आहे? uric acid वाढलं असताना किंवा gout या आजाराचं निदान झालं असताना आहारातले हे प्रथिनयुक्त पदार्थ बंद करण्याची खरंच गरज आहे का? चला बघूयात आजच्या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी डॉक्टर Tejas, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. बरेच जण जेव्हा uric acid वाढलेला रिपोर्ट हातामध्ये घेऊन येतात त्याबरोबरच बरेचसे डायटरी रिस्ट्रिक्शन सुद्धा त्यांच्यासोबतच आणतात. म्हणजेच हा रिपोर्ट बघितल्यापासून मॅडम आम्ही आमच्या डाळी कडधान्य बंद केली आहेत आहारातली, दूध पूर्ण बंद केलंय कारण uric acid वाढू नये अशी भीती आहे मनामध्ये, असं ते आवर्जून सांगतात. तर हे करायची खरंच गरज आहे का हे आपण आज बघतोय. खरं तर आपल्या सगळ्यांच्याच शरीरामध्ये काही प्रमाणामध्ये uric acid असतं, ते रोज तयार होत असतं आणि प्युरिन्स या घटकापासून शरीरामध्ये uric acid बनतं. पण जेव्हा हे uric acid बनण्याची आणि ते बाहेर टाकण्याची युरिनमधनं ही जी रोजची प्रक्रिया आहे किंवा सायकल आहे ह्याच्यामध्ये जेव्हा काही अडथळे येतात किंवा युरिक ॲसिडचं जे बाहेर टाकण्याची जी प्रक्रिया आहे शरीराच्या, ती प्रक्रिया जेव्हा पुरेशी होत नाही त्यावेळेला uric acid रक्तात साठून राहतं, म्हणजेच त्याचं प्रमाण वाढलं जातं. मग अशा वेळेला भरपूर पाणी प्या हा सल्ला तर दिलाच जातो जेणेकरून uric acid फ्लश आउट होईल, पण त्याबरोबरीनेच काही औषधं पण दिली जातात आणि आहारातून असे पदार्थ बंद केले जातात की ज्यामध्ये प्युरिन्सचं कंटेंट किंवा मात्रा जास्ती आहे, कारण या प्युरिन्सचं रूपांतरच शरीरामध्ये युरिक ॲसिडमध्ये होणार असतं. प्युरिन्सचं प्रमाण सगळ्याच प्रथिनयुक्त पदार्थांमध्ये असतं थोड्याफार प्रमाणात, कारण की प्युरिन हा प्रथिनांचाच एक भाग आहे. पण जर का आपण त्याच्यात काही विभागणी केली की कशामध्ये प्युरिन सगळ्यात जास्ती प्रमाणात आढळतं, कशामध्ये मध्यम प्रमाणात आढळतं आणि कशामध्ये कमी प्रमाणात आढळतं, तर ढोबळमानाने आपल्याला असं म्हणता येईल की सगळे जे नॉन व्हेजिटेरियन पदार्थ आहेत म्हणजे मांसाहारी पदार्थ स्पेशली ज्याच्यामध्ये आपण प्राण्यांच्या शरीरातले मसल्स खातो किंवा मांस त्यांचं खातो ते पदार्थ, याच्यामध्ये प्युरिनचं प्रमाण सगळ्यात जास्ती आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की अंड्यामध्ये त्या मानाने प्युरिनचं प्रमाण कमी आहे, पण फिश आपण जिथे खाणार आहोत किंवा चिकन मटण खा खाणार आहोत तर त्याच्या पीसेसमध्ये प्युरिनचं प्रमाण जास्ती आहे. आपण ह्या प्राण्यांचे काही अवयव खातो, म्हणजे फॉर एक्झाम्पल काही जण लिव्हर खातात चिकनचं, तर अशा अवयवांमध्ये प्राण्यांच्या किंवा ऑर्गन मीटमध्ये प्युरिन्सचं प्रमाण सगळ्यात जास्ती असतं. त्यामुळे हे पदार्थ टाळणं उत्तम, म्हणजे हे टाळायलाच हवेत जर का तुमचं uric acid वाढत असेल रक्तातलं तर.
पण मग आता ज्या पदार्थांमध्ये प्युरिनचं प्रमाण मध्यम आहे किंवा कमी आहे त्यांचं काय? तर प्युरिनचं प्रमाण मध्यम आहे असे पदार्थ म्हणजे मग डाळी, कडधान्य असे पदार्थ. बऱ्याच जणांना ह्याबद्दल खूप भीती असते मनामध्ये आणि पूर्णपणेच हे पदार्थ बंद केले जातात. पण स्पेशली जे शाकाहारी आहेत त्यांच्या आहारामध्ये प्रथिनांचा हा एकमेव स्रोत असतो डाळी, कडधान्य. त्यामुळे ती अगदी पूर्णपणे बंद करून टाकली तर इतर त्याचे दुष्परिणाम दिसू शकतात. त्यामुळे पूर्णपणे ही डाळी कडधान्यांचं प्रमाण पूर्ण बंद न करता त्याचं प्रमाण आटोक्यात ठेवू शकता. म्हणजे साधारण एक वाटीभर डाळ किंवा एक वाटीभर कडधान्य दिवसभरामध्ये खाल्लेलं पुरेसं आहे. त्यापेक्षा जास्ती खाऊ नका आणि अगदी बंदही करू नका. आता डाळी कडधान्य खाताना अजून काय काळजी घ्याल? तर कडधान्य जेव्हा असतील तर तेव्हा ती स्पेशली पाण्यामध्ये तुम्ही बराच काळ भिजवून ठेवायची आहेत. त्यातलं पाणी बदलायचं आहे दोन तीनदा आणि मग त्याला मोड आणून तुम्ही जर का ही कडधान्य वापरली तर उत्तम. डाळीसुद्धा थोडं पाण्यामध्ये भिजवून त्यातलं पाणी काढून मग तुम्ही त्या शिजवल्या तर छान. त्यातल्या त्यात मसुरीच्या डाळीमध्ये प्युरिनचं प्रमाण तुलनेनं जास्त असतं, त्यामुळे मसुरीची डाळ न वापरता त्या जागी तुरीची डाळ तुम्ही वापरू शकलात रोजच्या जेवणामध्ये, तर त्यात प्युरिनचं प्रमाण कमी आहे तुलनेने. तर डाळीचा प्रकार, प्रमाण आणि ती कशा पद्धतीने वापरायची, कशी शिजवायची हे तुम्ही लक्षात ठेवलं तर नक्कीच तुम्ही थोड्या डाळीचा समावेश आहारामध्ये करू शकणार आहात. त्याबरोबरच आता अजून प्रोटीन रिच पदार्थ की ज्याच्यामध्ये प्युरिन्स असतात म्हणजे दूध आणि दुधाचे पदार्थ, तर त्यांचंही काही पूर्णपणे सेवन बंद करायची गरज नाही आहारातनं, जरी तुमचं uric acid वाढलं असेल तरी. रादर दुधाचे पदार्थ किंवा स्किम्ड मिल्क आहारात जर का तुम्ही घेतलं, साय काढलेलं दूध, तर uric acid आटोक्यात राहण्यासाठी मदत होते असंही काही स्टडीजमध्ये लक्षात आलंय. त्यामुळे दूध पूर्णपणे बंद न करता दुधाचे सुद्धा साधारण एक ते मॅक्झिमम दोन सर्विंग्स आहारात घेणं हे अतिशय योग्य आहे, जरी uric acid जास्ती असेल तरी, कारण त्यातनं तुम्हाला प्रथिनं मिळणार आहेत, त्यातनं तुम्हाला बी ट्वेल्व सारखी विटॅमिन्स मिळणार आहेत जी तुम्हाला इतर पदार्थांमधनं मिळू शकणार नाही. त्यामुळे ही पदार्थ पूर्ण बंद करू नका. आणि आता राहता राहिला प्रश्न ज्याच्यामध्ये uric acid खूप कमी असतं असे पदार्थ म्हणजे फॉर एक्झाम्पल सगळ्या भाज्या, फळं आणि धान्य ही तर तुम्ही घेऊच शकणार आहात, त्याच्यामध्ये काहीच अडचण नाही, ही आपल्याला रोजच्या आहारात घ्यायचीच आहेत. पण ज्यात uric acid मध्यम आहे ते अन्नपदार्थ मॉडरेट कन्झम्पशन किंवा मर्यादित प्रमाण तुम्ही जरूर घ्या आहारात, पूर्ण बंद करू नका. म्हणजे ज्याच्यामध्ये uric acid खूप जास्ती आहे असे पदार्थ जरूर टाळा आहारातले, असं मी तुम्हाला या निमित्ताने सांगणार आहे. अजून uric acid कमी करण्यासाठी काय काय युक्त्या तुम्हाला वापरता येतील किंवा काय काय करता येईल हे जर तुम्हाला डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल तर माझा या विषयावरचा व्हिडिओ पूर्वीचा जरूर बघा, त्याची लिंक तुम्हाला कमेंट्समध्ये सापडेल, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. याबरोबरच तुम्हाला युरिक ॲसिडबद्दल अजून काही प्रश्न असतील किंवा काही शंका असतील मनामध्ये, तुम्ही uric acid तुमचं वाढलंय आणि मग तुम्ही काही आहारामध्ये बदल केले असतील, त्या बाबतीत काही विचारायचं असेल तर मला कमेंट्समध्ये जरूर विचारू शकता. मी तुमच्या प्रतिक्रिया, कमेंट्स वाचत असते, प्रश्न वाचत असते आणि बऱ्याच प्रश्नांना उत्तरं द्यायचाही प्रयत्न करत असते. त्यामुळे मी जरूर तुमचे प्रश्न वाचेन आणि त्यावर उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. चला, पुन्हा असंच भेटणार आहोत आपण एका नवीन विषयासह पुढच्या मंगळवारी संध्याकाळी सात वाजता Just For Hearts च्या YouTube चॅनलवरती. धन्यवाद.